बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नगर परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल तर वाजलेलंच आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झाल्यानंतर उमेदवारांच्या प्रचाराला आता बळ आलेलं आहे किंवा एकूणच सुरुवात झालेली आहे. तर आज आपल्या बरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शशिकांत गोधडे. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिला, मग त्यावेळेला तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमच्या माता भगिन्या सगळे जे असेल ते म्हणजे भरपूर प्रमाणात प्रमाणात मला प्रतिसाद, चांगला प्रतिसाद मला मिळतो. माझ्या वार्डामध्ये मला चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल मला कोणाची शंका कुशंका काय नाही. मी शंभर टक्के वार्डामध्ये लोकांच्या जे काही समस्या असतील ते शंभर टक्के सोडवीन. त्या मुरगुडच्या म्हणजे मुरगुड हे नामांकित गाव आहे इथं kolhapur जिल्ह्यात, तिथला माझ्या प्रभागाला सोडून आमचा एक जनावरांचा बाजार आहे, तो खूप मोठा बाजाराची समस्या आहे. त्या जनावरांच्या बाजारासाठी मी प्रयत्न करेन.
आता तुम्ही सांगितलं की मुरगुडच्या जनावरांच्या बाजाराचा जो प्रश्न आहे तो तुम्ही तर म्हणजे सोडवणार आहातच, पण एकूणच प्रचार करत असताना लोकांपर्यंत तुम्ही पोहोचता, पण लोकांचे काय प्रश्न तुमच्यापर्यंत येतात?
लोकांचे भरपूर गटर्स आहेत, गटरचं सहाय्य नाही, लोकांच्या रस्ते सहाय्य नाही, लोकांची पाण्याची समस्या आहे. विद्यमान नगरसेवकांनी ह्याच्यात एकदाही ढुंकूनही पाहिलं नाही, कुठल्या प्रभागामध्ये गेले नाही, काही नाही. फक्त घर टू म्हणजे घर ते आपला दुसरं काहीही विद्यमान नगरसेवकांनी केलेलं नाही.
तुमच्या प्रभागात काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं आणि त्या तुम्हाला सोडवायच्या आहेत?
घरकुलची समस्या आहे, गटारीच्या म्हणजे सांडपाण्याची जे गटर्स झाल्या त्या काही चांगल्या झालेल्या नाही, रस्ते चांगले झालेले नाही. ज्या आपल्या मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून पेन्शन आहे त्या पेन्शनच्या समस्या मला सोडवायच्या आहे. अशी बरीच उदाहरणं आमच्या वार्डात आहे, मी शंभर टक्के ती सोडवी.
आता तुम्ही तसा आत्मविश्वास दिलेला आहे की तुमच्या भागात जे प्रश्न आहेत ते तुम्ही शंभर टक्के सोडवणार, पण या निवडणुकीबाबत तुमचं विकासाचं धोरण नेमकं काय असणार आहे?
विकासाचं धोरण आता आमच्या म्हणजे आहे, कारण चांगला सुशिक्षित आमचा प्रभाग आहे, तिथे त्यांना कसल्याही प्रकारच्या सोयी नाही. त्या ज्या सोयी आहेत, पाणी वगैरे नळ म्हणा, त्या सगळ्या सोयी मी शंभर टक्के सोडवीन.
तर आत्ता आपल्या बरोबर होते राष्ट्रवादीचे उमेदवार शशिकांत गोधडे आणि त्यांनी आपल्याला एकूणच त्यांच्या प्रभागात आतापर्यंत काहीच कामं झालेली नाहीत आणि ती कामं मी पूर्णत्वास नेणार असा त्यांनी शब्द दिलेला आहे आपल्याला. आणि त्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडलेल्या आहेत आणि त्या सोडवण्याचाही ते प्रयत्न करतील असाही आत्मविश्वास त्यांनी आपल्यापर्यंत मांडलेला आहे. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.